नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हदग्याच्या फुलांची भजी बनवणार आहे. थोडीशी वेगळी रेसिपी आहे, वेगळ्या प्रकारची भजी आहेत. कांदा भजी, बटाटा भजी तर आपण नेहमीच करतो, तर या पद्धतीने थोडीशी वेगळी अशी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागतात ही भजी. तर सर्वात आधी तर 5-6 फुलं घेतली आहेत मी, त्याच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, एक एक करून मी त्याच्या पाकळ्या काढून घेते आणि देठाचा आणि जो मधला भाग आहे तर तो बाजूला काढून घेणार आहे. तर रेसिपी पण बनवायला सोपी आहे, अगदी पटकन बनवून होतात, भाजण्यासाठी पण खूप जास्त असा वेळ लागत नाही. तर सर्वात आधी तर मी सर्व पाकळ्या ज्या आहेत तर त्या काढून घेतल्यात आणि त्या आता स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्या बटाट्याची भजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला याच्या पाकळ्या आहेत तर त्याची भजी बनवायची, तर त्यासाठी बॅटर पण बनवून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी तर मी स्वच्छ धुवून घेतल्या सर्व पाकळ्या आणि एका बाऊलमध्ये मी डाळीचं पीठ घेणार आहे. तर साधारणतः पाववाटी इतकं डाळीचं पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे इतकं तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठामुळे जी भजी आहेत तर ते खूप छान आणि क्रिस्पी होतात, तर त्यासाठी साधारणतः एक 2-3 चमचे इतकं तांदळाचं पीठ पण घ्यायचं आहे. तर सोडा पण मी बिलकुल वापरलेला नाही आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेत. आणि तांदळाचं पीठ ॲड केलं की त्यानंतर लसूण आणि कोथिंबीर, खोबरं त्याची पेस्ट आहे तर ती ॲड केली आहे. नुसता लसूण ठेचून टाकला तरी पण चालेल, तर मी त्याची पेस्ट आहे तर ती ॲड केली आहे. त्याच्यानंतर पाव चमचा हळद टाकली आहे, साधारणतः 1 चमचाभर धने जिरे पावडर आहे ती ॲड केली आहे आणि लाल तिखट आहे मिरची पावडर तर ती साधारणतः 1 चमचाभर ॲड केली आहे आणि मीठ चवीपुरतं. त्यानंतर ओवा आहे, अर्धा चमचा ओवा टाकला आहे. आणि आपल्याला हे पण सर्वात आधी तर कोरडं आहे तर ते मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी पण ॲड करणार आहे मी. तर कोरडं आधी सर्व मिक्स केलं आणि कोथिंबीर आहे तर कोथिंबीर पण मी बारीक चिरून घेते, कात्रीनेच कट करून घेते मी. आणि थोडं थोडं करत पाणी ॲड करायचं आहे आणि बटाट्याच्या भजीसाठी जसं बॅटर आपण बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. तर मी थोडं थोडं करून पाणी ॲड करते आणि हे मिक्स करून घेणार आहे छान.
तर बॅटर तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी. थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी परत, अगदी एक चमचाभर. आणि जे बॅटर आहे भजीसाठीचं तर ते अगदी छान असं तयार झालं आहे. तर अगदी खूप सारे मसाले पण मी वापरलेले नाहीत, अगदी बेसिक जे आपल्याकडे अवेलेबल असतात, जो आपण घरी जो मसाला बनवलेला असतो तोच मसाला वापरलेला आहे. आणि बॅटर पण तयार झालं आहे. तर कढई ठेवणार आहे. कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की मी थोडंसं पीठ टाकून बघितलं आहे, तर तेल तापलेलं आहे. आणि आता जे पाकळ्या होत्या कट केलेल्या तर त्या पाकळ्या त्या बॅटरमध्ये बुडवून मी त्याची छान अशी भजी करणार आहे. तर चवीला तर खूप छान, बनवायला सोपी, झटपटही होतात आणि अगदी सर्वांना आवडतील अशी ही आहे रेसिपी. तर तळायला पण त्याला खूप जास्त असा वेळ लागत नाही, अगदी पटकन तळून होतात, कारण त्याच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या अगदी पातळ आहेत. आणि दोन्ही बाजूने पलटवून मी खमंग अशी ती भजी आहेत तर ती छान भाजून घेते आहे. तर बघू शकता तुम्ही, एक दोन वेळेला त्याला दोन्ही बाजूनी पलटवून मी छान अशी भाजून घेणार आहे. आणि बघू शकता तुम्ही रंग पण चेंज झाला आहे आणि छान अशी गरमागरम भजी आहेत हदग्याच्या फुलांची, तर ती तयार आहेत. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही अतिशय कुरकुरीत आणि खमंग अशी हदग्याच्या फुलांची भजी आहेत आणि मी टोमॅटो केचपसोबत हे सर्व करणार आहे. अशी पण छान लागतात, टोमॅटो सॉससोबत पण छान लागतात. लहान मुलांना जर असेल तर टोमॅटो केचपसोबत आवडतात भजी खायला, तर टोमॅटो केचपसोबत मी सर्व केले. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.